ज्या ठिकाणी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी समानतेवर आधारित क्रांतिकारी न्यायव्यवस्था उभी केली, त्या न्यायनगरीत आता आधुनिक न्यायालयीन सुविधेचा नवा अध्याय सुरू होतोय. 4 दशकांच्या सातत्यपूर्ण जनआंदोलनानंतर अखेर कोल्हापूरला स्वतःचा बॉम्बे हायकोर्ट circuitbench मिळालाय. 18 ऑगस्ट पासून कार्यरत होणारा हा बेंच केवळ न्यायिक पायाभूत बदल नाही, तर शाहू महाराजांच्या न्याय सर्वांसाठी या विचारधारेचा आधुनिक पुनरुच्चार आहे. 6 जिल्ह्यांचे 85 हजारांहून अधिक प्रलंबित खटले आता कोल्हापुरातच निकाली निघणार आहे. न्यायाची वाट आता खऱ्या अर्थानं गावोगावी पोहोचणार आहे. अखेर कोल्हापूरला दीर्घ प्रतीक्षेनंतर आपला स्वतःचा बॉम्बे हायकोर्ट circuitbench मिळालाय. 4 दशकांहून अधिक काळ सुरू असलेल्या जनतेच्या लढ्याला 18 ऑगस्ट रोजी प्रत्यक्षात उतरलेलं हे यश केवळ न्यायप्रक्रियेतील सोयीचा टप्पा नाही, तर शाहू महाराजांच्या न्यायव्यवस्थेच्या वारशाला साजेसा ऐतिहासिक क्षण आहे. कोल्हापूरचा इतिहास न्याय या शब्दाशी घट्ट विणलेला आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी 20व्या शतकाच्या प्रारंभी समानतेच्या तत्वावर उभी केलेली न्यायव्यवस्था ही फक्त कायद्याची चौकट नव्हती, ती समाज परिवर्तनाची चळवळ होती. 1902 मध्ये दिलेले मागासवर्गीयांना 50% आरक्षण, सर्वांसाठी मोफत व सक्तीचं प्राथमिक शिक्षण, अस्पृश्यता निर्मूलनासाठी सार्वजनिक जागा खुल्या करणं, विधवा पुनर्विवाह व देवदासी प्रथा बंदी या सुधारणांनी न्याय हा फक्त न्यायालयीन निकाल नसून सामाजिक समतेचा मूलाधार आहे हे सिद्ध केलं. या न्यायनगरीत स्वतःचा हायकोर्ट बेंच असावा ही मागणी स्थानिक वकील व नागरिकांनी दशकानुदशकं धरून ठेवली. मुंबई, औरंगाबाद किंवा गोवापर्यंत फिरावं लागणारे खटले स्थानिक पातळीवर निकाली काढावेत, हीच यामागची सोपी पण अत्यंत महत्त्वाची भावना. रेल्वे रॅली, शांतता मार्च, निवेदन या सर्वांमधून कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यांचा आवाज केंद्रापर्यंत पोहोचला. अखेर 2025 मध्ये ही मागणी मान्य झाली. 18 ऑगस्ट पासून कोल्हापूर circuitbench कार्यरत होणार आहे. 6 जिल्ह्यांचे 85,000 पेक्षा अधिक प्रलंबित खटले इथं स्थलांतरित होतील. जुन्या जिल्हा न्यायालयीन इमारतीत तात्पुरती व्यवस्था, तर शेंडे पार्क इथं 25 एकरावर आधुनिक न्यायालयीन संकुल बांधणी सुरू झाली आहे. शाहू महाराजांनी दिलेला संदेश स्पष्ट होता. न्याय हा फक्त श्रीमंताच्या दारात नाही, तर गावकऱ्यांच्या ओसरीवर पोहोचायला हवा. आजचा circuitbench हाच वारसा पुढे नेतोय. ज्या पायावर शाहू महाराजांनी समाजाला उभं केलं, त्या पायावर आता आधुनिक न्यायव्यवस्था उभी राहते.
ही फक्त न्यायालयीन सुविधा नाही, हा इतिहासाचा पुनरुच्चार आहे की कोल्हापूर हे केवळ गड किल्ल्यांचं नव्हे तर न्यायाचाही गड आहे. स्थानिक न्यायालयीन सुविधा मिळाल्यानं खर्च व वेळ वाचेल, न्याय प्रक्रियेतील ताण कमी होईल आणि अधिक लोकांना आपले हक्क न्यायालयात मांडण्याची संधी मिळेल. हे पाऊल सामाजिक समतेच्या प्रवासातील पुढचा टप्पा आहे, जो शाहू महाराजांच्या विचारांशी तंतोतंत जुळणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.